हाय हॅलो नमस्कार, मी तेजस्विनी, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तुम्हा सर्वांचं नवीन वर्ष आनंदाचं, सुख सुख समृद्धीचं आणि चांगल्या आरोग्याचं जावं अशीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर नवीन वर्षाची सुरुवात झालेलीच असेल सगळ्यांची आणि सर्वांना खरंच नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि या नवीन वर्षात आहे ना आपण नवनवीन संकल्प जे आहेत ना तर ते केले पाहिजेत. आणि संकल्प तर आपण करतोच, पण बरेचदा कसं होतं ते अंमलात आणता आपल्याला येत नाहीत. म्हणजे आपण तर ठरवतो की आता नवीन वर्ष चालू झालेलं आहे तर मी हे करणार आहे किंवा मी तो संकल्प करणार आहे आणि वर्षभर मी तो पाळणारसुद्धा आहे, असं बऱ्याचदा आपण ठरवतोसुद्धा. पण काय होतं ना, तो अंमलात आणला जात नाही. म्हणजे अगदी दोन ते तीन वेळा आपण तो संकल्प पार पाडण्याचा प्रयत्न करतो आणि नंतर ना मग कंटाळा आला की मध्येच सोडून देतो. तर असं न करता या वर्षीपासून तुम्ही अशी सुरुवातच करा जेणेकरून तुमचं जे नवीन वर्ष आहे तर ते खूप छान पद्धतीने जाईल आणि स्वतःसाठी सुद्धा तुम्हाला काही ना काहीतरी करता येईल. तर वर्ष येतं आणि जातं, पण स्वतःसाठी सुद्धा काहीतरी करता आलं पाहिजे आणि काहीतरी करण्याचा प्रयत्नसुद्धा आपण केला पाहिजे. तर त्याचबद्दल हा जो व्हिडिओ आहे तर तो मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला तर मग आता व्हिडिओला तर सुरुवात केलेली आहे, तर व्हिडिओ जो आहे तो तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर सगळ्यात पहिला जो संकल्प असेल ना तर तो हा करायचा की संध्याकाळी आम्ही लवकर झोपणार आणि सकाळी लवकर उठणार. कारण की कसं रात्री जर तुम्ही उशिरापर्यंत मोबाईल पाहत बसला ना तर तुम्हाला सकाळी उठायला उशीर होतो आणि आपली इतर जी कामे असतात ना तर तीसुद्धा स उशिरा उशिराच होत जातात. तर त्यामुळे एक निश्चय असा करूनच ठेवायचा की रात्री लवकर झोपायचं, जेवण लवकर आवरायचं आणि संध्या सकाळी जे आहे ना तर ते लवकर उठायचं, जेणेकरून कसं दिव पूर्ण दिवस जो आहे ना तर तो आपला फ्रेश जातो आणि आपली कामेसुद्धा आहेत ना पटकन होतात. आणि आपण सकाळी लवकर उठलो ना बघा तर आपली हेल्थसुद्धा चांगली राहते. अगदी दिवसभर तुम्ही जरी काम करत राहिलात ना तरी तुमचा मूड जो आहे ना तर तो फ्रेश राहतो, अजिबात तुम्हाला कंटाळवाणं जे आहे ना तर ते वाटत नाही. त्यानंतर ना म्हणजे स जेव्हा आपण सकाळी उठतो ना तर तेव्हा उठल्यानंतर नाही आपलं जे शरीर आहे ना तर ते हायड्रेट ठेवण्याचा प्रयत्न करायचा. म्हणजे कसं सकाळी उठल्यानंतर ना नेहमी येत ना पाणी प्यायचं, जेणेकरून आपलं जे शरीर आहे ते हायड्रेट राहतं. त्यामुळे आपल्या शरीरातील जे चयापचन क्रिया असते तर तीसुद्धा सुधारते. बऱ्याचदा कसं होतं आपण उठलं की लगेच कामाला सुरुवात करतो, तर असं न करता स्वतःसाठी थोडासा वेळ द्यायचा. सकाळचे एक ते दोन मिनिट जे आहेत ना तर ते स्वतःला द्यायचे. म्हणजे उठल्यानंतर ना अंघोळ वगैरे झाली की आधी पाणी घ्यायचं, दोन तीन मिनटं बसायचं आणि त्यानंतर ना मग आपल्या कामाला जे आहे ना तर ते सुरुवात करायची. त्यानंतरचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे व्यायाम करा.
सकाळी उठल्यानंतर जर कोणाला मॉर्निंग वॉकला जायची सवय असेल तर तुम्ही नक्कीच जात जा. म्हणजे प्रत्येकालासुद्धा बघा घरबसल्यासुद्धा आता ऑनलाईन जे क्लासेस असतात ना, योगा योगा म्हणा किंवा इतर जे काही क्लासेस असतात ना व्यायामाचे, तर ते सुद्धा आपण घरी बसल्या करू शकतो. तर आता बऱ्याच जणांना मॉर्निंग वॉकला जायला आवडतं किंवा तुम्हाला आवडतही नसेल तरीसुद्धा तुम्ही घरीच येत ना हे ऑनलाईन जे योगाचे क्लासेस असतात ना तर ते करू शकता. म्हणजे जसं आपण इतरांची काळजी घेतो तर त्याच पद्धतीने स्वतःची काळजी घेणंसुद्धा तितकंच गरजेचं आहे. त्यामुळे स्वतःकडे अजिबात दुर्लक्ष करायचं नाही आणि नवीन वर्षामध्ये हे एक संकल्प करूनच ठेवायचा की सगळ्यांकडे जसं आपण लक्ष देतो त्याच पद्धतीने आपण स्वतःकडे सुद्धा लक्ष देणार. त्यानंतरनं मग सकाळचा नाश्ता. तर सकाळचा नाश्ता म्हणजे ज्यावेळेस आपण सगळ्यांचं आवरून वगैरे देतो, म्हणजे ड टिफिनचे डबे म्हणा किंवा इतर घरातली जी काही कामे असतात, देवपूजा म्हणा, हे तर आपली कामे चालूच असतात. पण जेव्हा आपण सगळ्यांना नाश्ता देतो तर तेव्हा स्वतःसुद्धा साठी सुद्धा नाश्ता जो आहे ना तर तो करायला घ्यायचा. म्हणजे कसं दिवसभर आपल्याला कामासाठी जे आहे ना तर ती ऊर्जा मिळत असते. कारण की कसं होतं, आपण कामाच्या गडबडीत नाश्ता जो आहे तो स्किप करतो आणि घरातल्या कामांना सुरुवात केली की आपल्याला कळतच नाही की वेळ जो आहे ना तर तो कुठे निघून गेला. आणि त्यामुळे काय होतं ना, त्याचा साईड इफेक्ट आपल्या हेल्थवरती पडतो. म्हणजे सतत अंग दुखणे किंवा हातपाय दुखणे, आजारी पडणे, तर ही सगळी येत नाही याचीच कारणे असतात की आपण जे आहे ना स्वतःकडे दुर्लक्ष करतो. जेवणसुद्धा कधीकधी आपण स्किप करतो किंवा सकाळचा नाश्तासुद्धा स्किप करतो. तर तसं न करता सकाळचा जो काही नाश्ता असेल जो की आपण सगळ्यांना देतो तर तोच त्यांच्यासोबत बसून आपण सुद्धा नाश्ता करायचा. त्यानंतरनं म्हणजे ताणतणाव कमी करा. ताणतणाव कमी करा म्हणजे कसं जास्त टेन्शन घ्यायचं नाही. कारण की कसं लेडीजला खूप सवय असते, हे काम झालं नाही, हे काम उरकलं नाही, आज मला हे करायचं होतं ते झालंच नाही. म्हणजे अशा खूप गोष्टी असतात ज्या की ज्याचं त्यांना टेन्शन येत असतं. तर कामेही होतच राहतात आणि आपण टेन्शन घेतलं तर ती काही कमी होणार नाही. तर त्याच्यामुळे ना नवीन वर्षामध्ये ताणतणाव घेणं कमी करा, ज्याचा की फायदा जो आहे ना तर तो तुम्हालाच होणार आहे. त्यानंतरनं दिवसभराचं नियोजन करून ठेवा. म्हणजे आपल्याला दिवसभरामध्ये कोणती कोणती कामे करायची आहेत याचं नियोजन जर तुम्ही करून ठेवलं ना तर तुमची दिवसभराची जी काही कामे आहेत ना तर ती आवरतातसुद्धा आणि अगदी व्यवस्थित ते सगळी कामे जी आहेत ना तर ती होत राहतात. म्हणजे टेन्शन न घेतासुद्धा आपण घरातली जी कामे आहेत ना तर ती करू शकतो. फक्त काय करायचं, नियोजन करून ठेवायचं आणि कामाचा कधीही लोड घ्यायचा नाही. जर एखाद्या वेळेस उशिरा काम झालं तरीसुद्धा काहीच हरकत नाही, शेवटी ती कामे आपल्यालाच करायची आहेत. तर त्यामुळे कामांचं बिलकुलसुद्धा टेन्शन घ्यायचं नाही. जर तुम्ही टेन्शन घेतलं तर त्याचे जे साईड इफेक्ट असतात तर ते तुम्हालाच भोगावे लागतात. त्यानंतरनं काय करायचं, स्क्रीन वेळ थोडासा कमी करायचा. म्हणजे लॅपटॉप म्हणा, मोबाईल म्हणा किंवा टी व्ही म्हणा, म्हणजे एकदमच आपण त्याच्यापासून लांब जे आहे ना तर ते राहू शकत नाही. कारण की सगळ्याच व्यक्तींना आजकाल मोबाईल कंपल्सरी लागतो आणि त्यांचं कामसुद्धा त्यावरतीच असतं. तर त्याच्यामुळे आपण ते स्किपसुद्धा करू शकत नाही. पण थोडंफार म्हणा इकडे तिकडे होणारच. तर त्याच्यामुळे ना थोडंसं मोबाईल, लॅपटॉप किंवा टी व्ही सिरियल पाहणं यांच्याकडे थोडंसं दुर्लक्ष करायचं. म्हणजे तो जो वेळ असतो ना तर तुम्ही तो स्वतःसाठी द्या. स्वतःला काय आवडतं काय नाही ते करण्यासाठी तुम्ही हा जो वेळ आहे ना तर तो घालवत जा, जेणेकरून त्याचा फायदा जो आहे ना तो तुम्हालाच होणार आहे. आणि मोबाईल, लॅपटॉप म्हणा या गोष्टी अशा आहेत ना की त्या आजकालच्या काळात खूप गरजेच्या आहेत, पण त्याचासुद्धा वापर आपल्याला करता कितपत आपण तो केला पाहिजे हे सुद्धा आपलंच आपण ठरवलेलं पाहिजे. त्यानंतर जर तुम्हाला वाचन करायला आवडत असेल तर तो जो छंद आहे तर तो तुम्ही जोपासायला सुरुवात करा. म्हणजे कोणाला वाचन आवडतं, कोणाला डान्स करायला आवडतं, कोणाला शिवणकाम आवडतं, म्हणजे जे काही तुमचा छंद असेल, कोणाला शिकवायला आवडतं, कोणाला आपलं घर जे आहे तर ते म्हणजे व्यवस्थित टापटीप म्हणा ठेवायला आवडतं, म्हणजे जे तुम्हाला आवडतं ते तुम्ही करा. म्हणजे आपल्याला काय आवडतं तर हे सुद्धा स्वतःचं स्वतः स्वतःला सांगणं तितकंच गरजेचं आहे. त्यानंतरनं पुढचा मुद्दा म्हणजे आपल्या कुटुंबासोबत वेळ घालवा. म्हणजे कसं आता बघा आता आजकालच्या म्हणजे ह्याच्यात काय चालू आहे ना सध्या की म्हणजे प्रत्येकजण जेवणाच्या टायमिंगला कोण बेडमध्ये जेवत असतं, कोण हॉलमध्ये जेवत असतं किंवा एक जण आधी जेवणार आणि मग त्यानंतरनं दुसरा जण जेवणार. म्हणजे असं सध्याच्या बऱ्याच घरांमध्ये असं चालू आहे, जे की मी स्वतःसुद्धा बरेचदा पाहिलेलं आहे. पण असं न करता सगळ्यांनी एकत्र मिळून ज्यावेळेस तुम्ही जेवण करता, गप्पा गोष्टी करता, इकडच्या तिकडच्या गोष्टी शेअर करता, तर तो जो आनंद आहे ना तर तो खूप वेगळा आहे. तुम्ही एकदा नक्की या गोष्टी ज्या आहेत ना तर त्या ट्राय करून बघा. तर तुम्हालाच जेव्हा तुम्ही ह्या गोष्टी ट्राय कराल ना तर त्यावेळेस तुम्हाला स्वतःला समजेल की आपण आपल्या आयुष्यामध्ये काय गोष्टी आहेत ज्या की मिस करतोय. त्यानंतर ना मित्रांसोबत बाहेर फिरायला जा. म्हणजे जसं की आता बघा एखाद्या दिवस संडे असेल तर तुम्ही बाहेर जाऊ शकता, कारण की गृहिणींना कसं इतर वेळेस तर त्यांना जमत नाही. पण ज्यावेळेस सुट्टी असते मुलांना म्हणा किंवा घरातल्यासुद्धा मेंबर्सना, फॅमिली मेंबर्सना ज्यावेळेस सुट्टी असते त्या दिवशी तुम्ही सगळे मिळूनसुद्धा बाहेर जाऊ शकता, जेणेकरून कसं तुमचासुद्धा थोडासा मूड फ्रेश होईल आणि तुम्हालासुद्धा छान वाटेल. किंवा ट्रिपला जाऊ शकता तुम्ही. म्हणजे महिलांनी तर खरंच असं थोडासा ब्रेक घेऊन येत ना बाहेर फिरायला जाणं गरजेचंच आहे. जर तुम्हाला तुमच्या घरातल्यांनी जरी कुठे बाहेर फिरायला त्यांना टाईम नसेल, ते नेत नसतील, तर तुम्ही स्वतःसुद्धा लेडीज ट्रिपमध्ये फिरण्यासाठी जे आहे ना तर ते जाऊ शकता, जेणेकरून तुम्हालासुद्धा घरामध्ये आल्यानंतर काम करायला एक नवीन ऊर्जा मिळते आणि आपलं माइंडसुद्धा फ्रेश होतं. बाहेर फिरल्यानंतर बाहेरचं जग कसं आहे याचंसुद्धा आपल्याला नॉलेज असणं तितकंच गरजेचं आहे. आणि नवनवीन गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करा. म्हणजे आता असं काही नाही आहे की तुम्हाला आजकाल शिकण्यासाठी काही नाही आहे, भरपूर अशा गोष्टी आहेत आणि जितकं तुम्ही शिकाल ना तितकं तुम्हाला कमीच वाटेल. म्हणजे अगदी छोट्यातल्या छोट्या गोष्टीसुद्धा आजकाल शिकायला मिळतात. तर त्याच्यामुळे ना जे तुम्हाला आवडतंय ते नक्कीच तुम्ही शिकण्याचा प्रयत्न करा आणि त्याचा फायदा जो आहे ना तर तो तुम्हाला नक्कीच मिळून जाईल. म्हणजे फक्त घरातली कामे न करता इतर गोष्टींमध्ये सुद्धा तुम्ही इंटरेस्ट घेतला पाहिजे. म्हणजे स्वतःसाठी सुद्धा थोडासा वेळ दिला पाहिजे, बाहेर फिरलं फिरलं पाहिजे, म्हणजे इतर लोकांसोबत सुद्धा मिक्स झालं पाहिजे. फक्त घरातली कामं कामं आणि घरकाम इतकंच आयुष्य नसतं, याच्या पलीकडे सुद्धा खूप आयुष्य आहे जे की तुम्ही अनुभवलं नसेल तर ते तुम्ही एकदा नक्कीच अनुभवा, जेणेकरून तुम्हाला सुद्धा छान वाटेल.
आजचं जे काम आहे ना तर ते आजच करायला शिका. म्हणजे कसं होतं, बऱ्याचदा आपण म्हणतो की हा ठीक आहे होईल माझं काम किंवा आज करेल उद्या करेल असं आपण बऱ्याचदा म्हणतो. आणि काय होतं ना, आजचं जे काम आहे ते उद्यावर ढकललं की उद्याचं काम परवावरती ढकललं जातं आणि आपल्याला जे काम करायचं आहे ना तर ते मात्र राहूनच जातं. तर त्याच्यामुळे ना आजचं जे काय काम आहे ना तर ते आजच करायला शिका, ते उद्यावरती ढकलू नका. जेणेकरून काय होईल ना, तुमच्यासुद्धा कामांचं नियोजन होतं आणि कामे जी आहेत ना तर तीसुद्धा व्यवस्थितरित्या पार पाडली जातात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. म्हणजे आनंदी राहण्याचा प्रयत्न करण्यासाठी विशेष म्हणजे स्वतःच आनंदी राहिलं पाहिजे. म्हणजे अगदी छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष दिलं नाही पाहिजे. बऱ्याचदा कसं होतं, कोणी काही बोललं की आपल्याला लगेच राग येतो, तर तसं न करता जिथल्या तिथे गोष्टी सोडून द्यायला शिका. जसं तुम्ही इतरांना आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करता तर त्याच पद्धतीने तुम्ही स्वतःसुद्धा आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला जे काही आवडते ते ते करायला शिका, जेणेकरून तुमचंसुद्धा मन फ्रेश राहील आणि तुम्ही जेव्हा घरातली कामं करताना तर तेव्हासुद्धा तुमचा मूड जो आहे ना तर तो चांगला राहील. त्यामुळे ना तुमची जी काही कामे तुम्ही करत आहात तर ती सगळी व्यवस्थितरित्या जी आहेत ना तर ती होत राहतात. त्यानंतर न नवीन वर्षाची सुरुवात जेव्हा आपण करत असतो ना तर बघा बऱ्याचदा लोकांना म्हणजे असं अनाथ आश्रममध्ये जाऊन सेलिब्रेट करणं आवडतं किंवा इतरही बऱ्याच गोष्टी असतात की ज्या आपण वृद्धाश्रमात म्हणा किंवा अनाथाश्रमामध्ये जाऊन सेलिब्रेट करू शकतो. तर जसं आपण घरी बर्थडे सेलिब्रेट करतो तर त्याच पद्धतीने एखाद्या वेळेस आहेत ना अशा वृद्धाश्रमात जाऊन किंवा अनाथाश्रमात जाऊन तुम्हीसुद्धा हे बर्थडे जे आहेत ना तर ते सेलिब्रेट करू शकता. तर नवीन वर्ष चालू झालेलं आहे तर तुम्ही असा सुद्धा संकल्प जो आहे ना तर तो करू शकता की म्हणजे वर्षातून एकदा का होईना तुम्हाला जे काही करायचं आहे, तुमचं बर्थडे सेलिब्रेट करायचं आहे किंवा इतरही काही गोष्टी ज्या आहेत तर त्या सेलिब्रेट करायच्या असतील तर तुम्ही एकदा का होईना या अशा गोष्ट ठिकाणी जाऊन येत ना तिथे भेट देऊ शकता आणि त्यांच्यासोबत तुमचा जो काही आनंद आहे ना तर तो साजरा करू शकता, जेणेकरून तुम्हालासुद्धा छान वाटेल आणि त्यांच्यासोबत तुम्ही थोडेसे जे क्षण आहेत ना आनंदाचे तर ते सुद्धा तुम्ही त्यांच्यासोबत घालवू शकता. आणि तुम्ही असा सुद्धा संकल्प करू शकता, म्हणजे भविष्यकाळासाठी ब पैसे बचत करण्याचा सुद्धा संकल्प जो आहे ना तो तुम्ही करू शकता. म्हणजे बऱ्याचदा कसं होतं बघा, आपण जर आता बचत केली ना तर त्याचा फायदा भविष्यात जो आहे ना तर तो आपल्यालाच होत असतो. तर त्यामुळे नवीन वर्ष सुरू झालं की असा एखादा संकल्प करून ठेवा की यावर्षी मी इतके सेविंग करणार आहे किंवा महिन्याला मी माझे इतके पैसे स्वतःच्या खात्यावरती जमा करणार आहे, जेणेकरून भविष्यात जर मला कधी कोणताही प्रसंग आला की ज्यावेळेस मला पैशांची गरज भासेल तर त्यावेळेस जे काही मी हे साठवलेले पैसे आहेत तर त्याचा फायदा जो आहे ना तर तो तुम्हालाच होईल. म्हणजे आपण जेव्हा बचत करतो ना बघा तर ती बचत कधीच वाया जात नाही. म्हणजे त्याचा जो फायदा आहे ना तर कधी ना कधी त्याचा फायदा जो आहे ना तर तो आपल्याला होतच असतो. शरीर तंदुरुस्त राहण्यासाठी दररोज व्यायाम करण्याचा सुद्धा तुम्ही संकल्प करा, जेणेकरून तुमची हेल्थ जी आहे ना तर ती चांगली राहील. आपल्या आजूबाजूचा जो परिसर आहे तर तो स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमचे आरोग्य जे आहे ना तर ते निरोगी राहील आणि तुमच्या घरातल्यांचे सुद्धा जे आरोग्य आहे ना तर ते व्यवस्थित राहील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतः काहीतरी करायला शिका. म्हणजे फक्त घरातली कामे न करता तुम्हाला स्वतःलासुद्धा बऱ्याच गोष्टी ज्या आहेत ना तर त्या करता आल्या पाहिजेत. म्हणजे घर तर आपण मॅनेज करतोच आणि ते आपलं कामसुद्धा आहे, पण ज्या पद्धतीने आपलं आपण घर मॅनेज करतो ना तर त्याच पद्धतीने आपण स्वतःसुद्धा चार पैसे कमवण्याचा प्रयत्न जो आहे ना तर तो केला पाहिजे. फक्त दुसऱ्यांवर अवलंबून राहिलं नाही पाहिजे. म्हणजे स्वतः थोडं का होईना कमवण्याचा जो आहे ना तर तो प्रयत्न प्रत्येक गृहिणीने जो आहे ना तर तो केला पाहिजे. म्हणजे अगदी शून्यातून जरी तुम्ही सुरुवात केली ना तरीसुद्धा तुम्हाला एक ना एक दिवस त्याचं जे फळ असतं ना तर ते मिळतंच. म्हणजे स्वतःचं जे म्हणतो ना आपण तर ते काहीतरी करायला शिका. भलेही तुम्हाला जे येते तुम्ही ते करा, पण स्वतःसुद्धा चार पैसे जे आहेत ना तर ते प्रत्येकीने कमवलं पाहिजे. फक्त चूल आणि मूल इथपर्यंतच आपलं जे आयुष्य आहे ना तर ते मर्यादित ठेवायचं नाही. कारण की कसं तुम्ही घरामध्ये कितीही करा, पूर्ण दिवस जरी तुम्ही काम करत राहिलात ना तरीसुद्धा वेळ कुठे ना कुठे कमी पडतोच आणि कामे जी आहेत ना तर ती वाढतच राहतात. म्हणजे एक काम उरकलं की दुसरं जे काम आहे तर ते आपल्यासमोर येऊन उभं राहतं. तर त्याच्यामुळे ना घरातली कामे तर आपण करतोच आणि एक घर जर आपण मॅनेज करू शकतो ना तर मग आपण सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना तर त्या व्यवस्थितरित्या मॅनेज करू शकतो. तर त्यामुळे ना जे तुम्हाला आवडतं ते करा आणि तुमचा जो काही छंद असेल तर तो जोपासा. नवीन वर्ष चालू झालेलं आहे तर नवीन वर्षामध्ये कोणता जो संकल्प तुम्ही केलेला आहे तर तो वर्षभर संकल्प पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. त्याला मध्ये स्किप करू नका. भलेही तुम्हाला थोडासा वेळ लागू दे पण तरीसुद्धा प्रयत्न करत राहा. तर या नवीन वर्षामध्ये मी सुद्धा संकल्प केलेला आहे की मी माझं हे जे काम आहे ना यूट्यूबचं तर ते कंटिन्यू करणार आहे. एखाद्या वेळेस इकडे तिकडे स्किप झालं तरीसुद्धा चालेल, पण तरीसुद्धा हे जे काम आहे ना माझं तर ते कंटिन्यू ठेवण्याचा जो प्रयत्न असेल ना तर तो मी करणार आहे. आणि एक हजार सबस्क्रायबर्स माझे व्हावेत यावर्षी असा माझा संकल्प आहे आणि त्यासाठी मी मेहनत तर मी घेतेच आहे, पण बघूयात आता, कारण की सबस्क्रायबर्स मिळाल्याशिवाय सुद्धा हे जे आहे ना माझी मेहनत तर ती काही म्हणजे फळास येणार नाही. तर त्याच्यामुळे तर बघूयात यावर्षी माझं जे आहे संकल्प मी केलेला तर तो कितपत यशस्वी होत आहे. तर हेच मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. नवीन वर्ष आलेलं आहे तर म्हटलं नवीन गोष्टीसुद्धा तुमच्यासोबत शेअर कराव्यात. तर ज्या गोष्टी मी अंमलात आणलेल्या आहेत तर त्या तुम्हीसुद्धा आणाव्यात आणि नवीन वर्षात तुम्हीसुद्धा काहीतरी संकल्प करावा प्रत्येकीने. म्हणजे कोणताही एक तुम्ही करू शकता, असं काही नाही आहे की तुम्ही सगळेच करावेत. जो तुम्हाला आवडेल तो संकल्प तुम्ही या नवीन वर्षापासून जो आहे ना तर तो करण्याचा प्रयत्न करा. तर चला आजचा जो व्हिडिओ आहे तर तो मी इथेच एंड करते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ. भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत.